कारण का ज्या चुकीच्या पद्धतीने तुम्ही पक्ष आणि चिन्ह घेतलं ते बरोबर नाही. आज आमच्यावर अन्याय झाला, उद्या दुसऱ्यावर करा. हा एक रस्ता होता तिथे मंत्रीपद होतं, दुसरीकडे एक रस्ता होता जिथे फक्त संघर्ष दिसत होता. अहो, पैसे सत्ता येते जाते, राहतात फक्त नाती. आणि हे दुर्दैव आहे की त्यांना नात्याचं प्रेमच कळलं नाही. बहिणीला काही नाही दिलं तरी बहीण तुमच्यावर प्रेमच करणार. आम्हाला आधी वाटायचं ते कसं चिन्ह पोचणार, कसं चिन्ह पोचणार. लोक आम्हाला भीती दाखवायचे, अहो तुमचं चिन्ह पोचलंच नाही, अजून लोकांना कन्फ्युजन आहे. आम्हाला व्यासपीठावरच्या लोकांना लक्षातच आलं नाही की ताकद आमच्यात नाही आहे, ताकद तुमच्यात आहे. मी कशी इलेक्शन लढले माझंच मला माहिती. आणि रोहित इलेक्शन, जयंतराव म्हणले गोष्ट खरी आहे की लोक निर्णय घेतात, नेते नाही ठरवत. माझ्या इलेक्शनच्या वेळेस एक नेता माझ्याबरोबर नव्हता. स्थानिक सगळे आमदार त्या बाजूला, जिल्हा परिषद त्या बाजूला, पंचायत समिती त्या बाजूला, बँक, सोसायटी, दूध संघ, काय राहिलं का अजून? सगळी तिकडे होती, एकही इकडे नव्हतं. आणि आम्ही प्रचाराला गेलो की आमच्या तोंडावर दरवाजा बंद करायची की नका येऊ. आम्हाला असं वाटतं तरी इतके वर्षाचे ऋणानुबंध ऐकून तर घ्या आमचं काय म्हणणं आहे. तर ते म्हणायचे नको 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 नको, असं करायचे आम्हाला. मला विचार पडायचा की असं कसं होणार आपलं, कसं होणार. जयंतराव आठवड्याला रिव्ह्यू घ्यायचे, झाल्या का बूथ कमिट्या, झाल्या का बूथ कमिट्या. तर होणार कुठून बूथ कमिट्या, माणूस मिळेल तर बूथ कमिटी होईल. आम्ही माणूस ठेवला असं की आता चला बाबा ह्याला आता बूथ कमिटीला जबाबदारी देऊया, की दुसऱ्या दिवशी गॉन, गायब. आणि मग त्याला फोन आला की तो टाटा बाय बाय, तो गेला तिकडे. म्हणायचं मग आता बूथ कमिटी, जयंतराव इथे रागवायचे, लक्ष नाही तुम्ही कॅन्डिडेट आहात, बूथ कमिटी कुठे आहे? बूथ कमिटीचा आता पताच नाही. माझं सगळं इलेक्शन हे कार्यकर्त्यांनी आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने हातात घेतलं होतं. आणि त्याच्यामुळे मगाशी जयंतराव जे म्हणले ही गोष्ट खरी आहे, विकास झालाच पाहिजे, कामं झालीच पाहिजे, सेवा केलीच पाहिजे, त्याच्यासाठी तर निवडून येतो. पण त्या शेवटच्या माणसाची नाळ जर जोडून ठेवली नसली ना तर काय उपयोग होत नाही त्याचा. नेहमी सगळ्यांना सत्य सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. खूप सत्याचा मार्ग फार अवघड असतो. जयंतराव आणि मी काय काय भोगलं आमचंच आम्हाला माहिती. कुठे कोर्टात जा, कधी कोर्टाची आपल्याकडे म्हणे कोर्टाची पायडी शाण्यानी चढू नये, ही शाणी डायरेक्ट सुप्रीम कोर्टात चढली, आधेमध्ये पाहिलंच नाही. आणि कोर्टात गेलो, असे बापरे एवढे मोठे मोठे वकील इकडे तिकडे दिसत आहेत सगळे. म्हणलं आता काय व्हायचं, मग ते अनाऊन्स करतात, आम्ही आपलं जातो. पहिल्या दिवशी अशी भीती वाटायची. आता एक पंधरा दिवसात कोर्टात नाही गेलं की मला असं वाटतं अरे फार दिवस झालं भांडण नाही केलं, चला कोर्टात जाऊया. परवाच आहे तारीख परत पुढे ढकलली. ठीक आहे, जयंतरावांनी आणि आमची मनाची तयारी झाली होती की ठीक आहे आता पुढे पुढे होईल तेव्हा होईल, बघूया.
पण लोक मला विचारतात, एवढं चांगलं चिन्ह मिळालं, कशाला लढाई करत बसताय? म्हटलं ही लढाई चिन्हासाठी नाहीच आहे, ही लढाई तत्वाची लढाई आहे. कारण का ज्या चुकीच्या पद्धतीने तुम्ही पक्ष आणि चिन्ह घेतलं ते बरोबर नाही. आज आमच्यावर अन्याय झाला, उद्या दुसऱ्यावर करा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कोणीही सत्तेत, म्हणजे उद्या जयंतराव म्हणतायत तसं आपण सत्तेत तुमच्या आशीर्वादाने येऊच, पण तुमच्या आशीर्वादाने सत्तेत आल्यावर, आम्हीही सत्तेत आल्यानंतर अशी कुठलीही चुकीची गोष्ट आमच्या हातून घडता कामा नये. कारण का हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारे, हे आपल्याला त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचं आणि त्या दिल्लीला करायचं जिथे आता तुमचे खासदार गेलेत. पण खूप गमती जमती झाल्या इलेक्शनमध्ये. रोहितनी पण फार कष्ट घेतले, वहिनींनी कष्ट घेतले, सगळे गाव राज्यात फिरले, गाव वाडी वस्तीपर्यंत फिरले. पण एक मला गोष्ट पूर्णपणे या इलेक्शनमध्ये कळलेली आहे. मला आदरणीय पवारसाहेब नेहमी सांगायचे, दौऱ्या केल्यावर ते मला ते कमी बोलतात, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण ते मोजकंच बोलतात पण महत्त्वाचं बोलतात. ते मला आज कळलं, उशिरा का होईना. मला ते नेहमी विचारायचे, गावात गेल्यावर कुणा कुणाला भेटते? ले सरपंच होते, जिल्हा परिषद मेंबर होता, हा होता, तो होता, तो होता, गाडीच होता. म्हणजे कोण कोण भेटलं गावात? म्हणलं, सरपंच होते ना. म्हणजे नाही, सरपंच सोडून अजून गावात कोण गेलं? म्हणलं मी गेले, सरपंचाला भेटले, भाषण केलं आणि आले. आणि असं नाही, तो शेवटचा माणूस सरपंच असू दे नसू दे, काही चांगलं आहे, आला असला तर चांगलंच आहे, नसला तरी हरकत नाही, पण प्रत्येक गावातलं घर माहिती असलं पाहिजे, त्यांचे प्रश्न माहिती असले पाहिजे. आणि त्याच्यामुळेच हे जे इलेक्शन झालं आणि एकतीस खासदार जे निवडून आले ना, हे या दडपशाहीला विरोध करून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे जयंतराव, तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राची लोकं ही पुरोगामी विचाराचीच आहेत. आणि मला गंमत आजकाल वाटते की आजकाल आपल्या आर एस एसचे अध्यक्ष भागवत साहेब पण बोलतात, त्यांचे पण विचार अपने जैसे होने लगे. मला आश्चर्य वाटलं, दोन चार गोष्टी ते मागच्या आठवड्यात बोलले, मला तुमच्याच चॅनलवर पाहिल्या मी त्या गोष्टी. ते असं म्हणाले की काही खा, काही कधी खाल्ल्याने काय फरक पडत नाही. मला आश्चर्य वाटलं, मला तर सगळ्यात जास्त ट्रोलिंग खाण्यावरनंच होतं, कारण माझ्या आयुष्यात फार काही गोष्टी नाही ट्रोलिंग करायला. पण काय, अरे सुप्रिया सुळेंनी हे खाल्लं, ट्रोलिंग, अरे खाल्लं माझ्याच पैशाने खाल्लं ना, दुसऱ्याच्या नाही खाल्लं ना, पण त्याच्यावर ट्रोलिंग. पण परवा भागवतजी असं म्हणाले की खाण्यापिण्यावर काही नसतं, तुम्ही चांगले कर्मकांड करा. म्हटलं अरे हे तर आमचा पुरोगामी विचार आहे. ही सगळ्या हळूहळू गाडी त्या ट्रॅकवरची आपल्या ट्रॅकवर कशी यायला लागली. पण त्याचबरोबर ही सगळी पार्श्वभूमी असली तरी शेवटी हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी विचारच महाराष्ट्रात टिकेल. आणि मला अभिमान वाटतो की एक वर्षापूर्वी माझ्या आयुष्यात खूप संघर्ष झाला.
हे करू का हे करू, अशा दोन माझ्याकडे रस्ते होते. हा एक रस्ता होता तिथे मंत्रीपद होतं, दुसरीकडे एक रस्ता होता जिथे फक्त संघर्ष दिसत होता. आणि तो चॉईस मला एकटीला नव्हता, तो वहिनींनाही होता आणि तो जयंतरावांनाही होता. जयंतराव लाल दिव्याच्या कॅबिनेटमध्ये एक वर्ष फिरले असते. आज रात्री खडखड करून कुठून गड गडचिरोलीवरनं आज पहाटे पाच वाजता आलेत. तिथे गेले असते तर हेलिकॉप्टरनी आले असते. पण सगळ्यांनी यांनी यांनी सत्याचा मार्ग फोडला. त्याच्यामुळे हे जे ऋणानुबंध आहेत आणि जो विश्वास आज जयंतराव आणि आबांच्या कुटुंबाने आदरणीय पवारसाहेबांना जी साथ या संघर्षाच्या काळात दिली, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण का शेवटी अहो पैसे सत्ता येते जाते, राहतात फक्त नाती. आणि हे दुर्दैव आहे की त्यांना नात्याचं प्रेमच कळलं नाही. हेच दुर्दैव आहे. कारण व्यवहार आणि नात्यात प्रचंड अंतर असतं. नात्यामध्ये व्यवहार नसतो आणि व्यवहारात नातं नसतं. व्यवहारात नातं टिकवत बसला ना तर झालं, मग झालं कल्याण. आणि नात्यातही व्यवहार आला तर अडचण येते. त्यांना लेकी लाडक्या नव्हत्या, त्या लोकसभेनंतर झाल्या. नाही लेकी नाही, मला म्हणतात बहिणी. बहिणी आधी नव्हत्या, नंतर झाल्या लाडक्या. हरकत विना कधी का होईना लाडक्या झाल्या, ही चांगली गोष्ट आहे, मी त्याचं मनापासून स्वागत करते. पण लाडक्या बहिणी झाल्यानंतर त्यांनी म्हटलं जाऊ दे, यांच्याच चॅनलवर पाहिलं मी की एक गेली तर दुसरी नाती आहेत. बहीण भावाचं नातं हे पंधराशे रुपयात नाही अडकतो. तुम्ही बहिणीला काही नाही दिलं तरी बहीण तुमच्यावर प्रेमच करणार. पण हे दुर्दैव आहे की या सरकारलाही कळत नाही. आणि त्याच्यावरनं श्रेयवाद काय काय बाई त्या टी व्हीवर बघते मी, मला गंमत वाटते त्यांची की श्रेयवाद नात्यामध्ये ह्या देशातलं, जगातलं, आपल्या संस्कारातलं सगळ्यात पवित्र नातं हे बहीण भावाचं असतं आणि त्या पवित्र नात्यामध्ये पण श्रेयवाद. त्यामुळे राजकारण कुठे चाललंय महाराष्ट्राचं, त्यामुळे हा बदल आपल्याला घडवायचा आहे. आणि तुम्ही काही काळजी करू नका, विकासाच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यांच्या बाबतीत म्हणजे ज्याचा उल्लेख तुम्ही मगाशी रोहित केला की एवढं सगळं पाणी जे ह्या भागात आलं, आपण येतानाही तुम्ही मला पाणी दाखवलं आणि तुम्ही म्हणलाय आबांचं स्वप्न पूर्ण झालंय ताई, इथे पाणी दिसतंय. त्यामुळे ह्या सगळी कामं होतात. आणि माझ्यावर तर विशेष प्रेम आहे. आता जयंतरावांवर किती झालंय मला माहिती नाही, माझ्या तर मतदारसंघात मी पैसे मागितले की काट पडते आणि जे हक्काचे पैसे आहेत त्याला पण काट. अमोल कोल्हे पैसे काट, सुप्रिया सुळे पैसे काट. तुमच्याकडे पण तशीच परिस्थिती आहे जयंतराव, तुमचे पण कट. जे आमची नावं बघितली, आणि हे काय आमच्या घरचं काम नसतं ना, आमच्या घरचा रस्ता आहे ना तिथला बंधारा आहे, हे सगळे बारामती, शिरूर, आमच्या मतदारसंघातली डीपीडीसीतली कामाला पण कट. काय चूक आमची की आम्ही त्यांच्या विरोधात लढलो, हीच आमची चूक. काय काळजी करू नका.
आपण सत्तेत येणार आणि सत्तेत आल्यानंतर विरोधकांचीही कामं आपण करणार, कारण का तो विरोधक हा लोकशाही पद्धतीने निवडून आलेला असेल. त्यामुळे आम्हाला आठवतंय, आज जयंतराव असतील, आबा असतील, पक्ष एक असताना सगळे एकामेकाची कामं करायचे. त्यामुळे दुर्दैव आहे की हे राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे. पण आपल्याला हा बदल घडवायचा आहे. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने आपल्याला लढायचं आहे. खरं तर मला सहा वाजता माझ्या लोकसभा मतदारसंघाचा रेल्वेचा रिव्ह्यू आहे, त्याच्यामुळे मला सहा वाजता पुण्याला पोचायचं आहे. त्यामुळे आपला फार वेळ न घेता आज या सगळ्या कुटुंबांनी आम्हाला इथे, पाटील कुटुंबांनी आज इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद.